तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
घाट भिंगारा गावातील शाळा बांधकामात निकृष्ट दर्जा, ग्रामस्थांचा संताप. जळगाव जामोद तालुका, सातपुडा पर्वतरांगांच्या कुशीत वसलेले घाट भिंगारा हे निसर्गरम्य गाव आज चर्चेत आले आहे. कारण गावातील नववी ते दहावी पर्यंतच्या शाळेच्या नव्या इमारतीच्या बांधकामात मोठ्या प्रमाणात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. शैक्षणिक प्रगतीसोबतच दर्जाविहीन कामाचा प्रश्न. घाट भिंगारा हे गाव जळगाव जामोदपासून सुमारे अठरा किलोमीटर अंतरावर आहे. हे गाव ऐतिहासिकदृष्ट्या राजे सिताफखा यांच्या कुटुंबाशी जोडले गेलेले आहे. या परिसरात त्यांचे वाडे, जमीन आणि तलाव आजही त्यांच्या अस्तित्वाची साक्ष देतात. गावात एक ते सातवी पर्यंत जिल्हा परिषद शाळा कार्यरत होती. आमदार संजय कुटे यांच्या प्रयत्नाने अलीकडेच नववी ते दहावी पर्यंतचे वर्ग सुरू करण्यात आले. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी ही मोठी सोय ठरली असली तरी शिक्षकांच्या कमतरतेमुळे शिक्षण व्यवस्थेला अडथळे येत आहेत. निकृष्ट दर्जाच्या बांधकामावर ग्रामस्थांचा आक्रोश. शाळेच्या नवीन इमारतीचे बांधकाम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. औरंगाबाद येथील एका ठेकेदाराने या कामाचा ठेका घेतला आहे. मात्र ग्रामस्थांच्या मते या बांधकामात बोगस सिमेंट, कमी प्रतीच्या विटा आणि जंगलातील रेतीचा वापर करण्यात आला आहे. कामाच्या एस्टिमेटनुसार गुणवत्ता राखली गेली नाही, असा आरोप स्थानिकांनी महसूल विभागाकडे नोंदवला आहे. रॉयल्टी टाळण्यासाठी बेकायदेशीर रेती वापरल्याचीही चर्चा आहे. जिल्हा परिषद शाखेचा अभियंता अनुपस्थित. या कामाची देखरेख बुलढाणा जिल्हा परिषद शाखेच्या अभियंत्याकडे आहे, परंतु ते वारंवार अनुपस्थित असल्याचे बोलले जात आहे. परिणामी कामावर योग्य नियंत्रण नसल्याने शाळेच्या इमारतीत अनेक ठिकाणी त्रुटी दिसून येत आहेत. गावक्यांनी सांगितले की छतावरून पावसाचे पाणी गळते, भिंतींना तडे गेले आहेत आणि बांधकामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. ग्रामपंचायत गटात असलेले अनेक खेड्यांचे लक्ष या कामाकडे. घाट भिंगारा ग्रामपंचायत गटात सुमारे चाळीस टापरे व आसपासची गावे येतात. त्यामुळे या शाळेवर हजारो विद्यार्थ्यांचे भविष्य अवलंबून आहे. पण सध्या सुरू असलेल्या बांधकामाच्या निकृष्ट दर्जामुळे पालक आणि स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी आहे.
ग्रामस्थांनी शासनाकडे मागणी केली आहे की महसूल आणि शिक्षण विभागाने या कामाची चौकशी करून दोषी ठेकेदारावर कठोर कारवाई करावी. आदिवासींच्या मुलांसाठी बांधली जाणारी शाळा मजबूत व्हावी, मागणी. घाट भिंगारा परिसरातील आदिवासी समाजाने शासनाकडे शिक्षक भरती आणि बांधकामाच्या गुणवत्तेबाबत विशेष लक्ष देण्याची मागणी केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की ही शाळा आमच्या मुलांच्या शिक्षणाचे केंद्र आहे. ती मजबूत आणि सुरक्षित असावी, हीच आमची इच्छा आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.